Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
माध्यमातून, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या इथे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, यांच्या माध्यमातून जे काही कामं या दहा वर्षामध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे, लोकांशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्कीच मतदानाच्या माध्यमातून ते आम्हाला आज फळीत दिसून आलं.
हात वरती घे. ताई, एकंदरीत कुठेतरी आपण आघाडीवर आहात पहिल्या फेरीपासून. श्रीराम पाटलांकडनं आरोप केला जातोय, कुठेतरी अं, त्यांच्या ते, अं, त्यांचा पराजय जी जीवावर आल्याचं दिसतंय असं वाटतंय.
नक्कीच आपण तसं म्हणून.
म्हणायला काही हरकत नाहीये, कारण की ज्या कॉन्फिडन्सने आणि ज्या पद्धतीने त्यांनी ह्यावेळेसच्या निवडणुका लढवलेल्या आहेत, कारण की आपण बघितलं असेल की दोन हजार चौदा असेल, एकोणावीस असेल, अशा दोन्ही निवडणुकीला इथं इतका अपप्रचार नाही झाला, पण ह्यावेळेस समोरच्यांनी इतका चुकीच्या पद्धतीचा प्रचार केलेला आहे. आज कुठे एक महिला म्हणून मलाही त्या गोष्टीचं वाईट वाटतं. निवडणुका होत असतात, पण निवडणुकीमध्ये जे तथ्याला तथ्याचे विषय घेऊन बोललं पाहिजे, विकासाचे विषय घेऊन बोललं पाहिजे, पण ह्यावेळेस अतिशय चुकीचा प्रचार, जातीवर प्रचार त्यांनी केलेला आहे आणि जनता आता एवढी मूर्ख नाहीये. जनता नक्कीच त्यांना ह्या मतदानाच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवेल.
तर कुठेतरी अ, देशामध्ये अ, इंडिया आघाडी पण पुढे जाताना दिसते, महाराष्ट्रामध्ये चित्र वेगळं आहे, अ, इंडिया आघाडी त्या ठिकाणी पुढे आहे, महाविकास आघाडी पुढे आहे.
बघा, मी सकाळी सुद्धा सांगितलं, अजून काउंटिंग सुरू आहे. जोपर्यंत पूर्ण शंभर टक्के काउंटिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण स्पष्ट आज त्याच्या आता काही बोलू शकत नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी जागा या मागे पुढे होताना दिसतात. नक्कीच एवढं आम्ही म्हणू शकतो की ह्यावेळेस जी आम्हाला काही अपेक्षा होती त्या लीडपर्यंत आम्ही बाकी ठिकाणी पोहोचू शकणार नाही, पण अजूनही मला विश्वास आहे की महायुतीच्या जागा या जास्तीत जास्त निवडून महाराष्ट्रामध्ये येतील.
वरती घे, वरती घे, हात हात वरती घे.